हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर मी सकाळी सकाळी तुम्हाला काय दाखवते आहे तर बघा, सगळे तांब्याचे भांडे स्वच्छ करून ठेवलेले आहे, कारण आता सण वगैरे आपले सुरू होणार होणार आहे. तर आता आपला गणेशोत्सव, गौराई, महालक्ष्मी सगळे येणार आहे आपल्या घरी. तर त्यासाठी मी छान सगळे भांडे स्वच्छ करून ठेवलेले आहे. बघा, सगळे देवाचे आपले जे लागणारे साहित्य असते पूजेचे, ते सगळं मी भांडे छान स्वच्छ पितांबरीने घासून वगैरे स्वच्छ करून ठेवलेले आहे. स्वच्छ करताना काही व्हिडिओ काढलेला नव्हता, कारण शूट करायला कोणीच नव्हतं. त्यानंतर मी घरची साफसफाई पण काढली होती. बघा, फ्रीज वगैरे पूर्ण साफ केलेलं आहे. खूप छान फ्रीज वगैरे साफ करून घेतला. घरची साफसफाई पण होती, कारण आता आपल्या आमच्याकडे गणप गणपती बाप्पा पण येणार होते, त्यासाठी पूर्ण घर स्वच्छ करायचं होतं. फ्रीज वगैरे पण स्वच्छ झालं, सगळे फॅन पुसून झाले आणि घरातली पण साफसफाई झाली. त्यानंतर मग आम नाश्त्याला मी इडली बनवली. तर बघा, इडली वगैरे सुरू होतं काम, इकडे वरण सुरू होतं आणि तिकडे इडलीचं पण पात्र मांडलेलं होतं. इकडे मी आता सांबार बनवतीये मस्त. तिकडे डाळ शिजतीये एका कुकरमध्ये छोट्या. तीन गॅस असल्यामुळे पटकन होऊन जातं स्वयंपाक वगैरे. आणि इकडे छान असा माझा आता इडलीचा बेत सुरू आहे, आज बनवणार आहे. आणि इकडे बॅटर पण मस्त रेडी झालेलं होतं आणि बॅटर पण खूप छान झालं होतं. इडल्या पण खूप मस्त झालेल्या होत्या. आणि इकडे मी चटणी पण बनवली होती खोबऱ्याची, खूप मस्त झाली होती चटणी पण. आणि आता आपल्या इडली बघा किती मस्त फुगलेल्या आहे, खूप छान टम्म फुगल्या होत्या आणि खायला पण खूप सॉफ्ट झालेल्या होत्या. खूप छान वाटत होतं इडली वगैरे खाताना. आणि माझ्या मामींचा टिफिन वगैरे पण द्यायचा होता, त्यासाठी मी जास्तीचंच बॅटर वगैरे बनवलेलं होतं. तर बघा किती मस्त झालेल्या, सगळ्याच पात्रातल्या मस्त टम्म फुगलेल्या इडल्या आहे आपल्याकडे. खूप छान वाटत होतं, टेस्टी पण झाल्या होत्या आणि सांबार पण आपला मस्त रेडी झालेला आहे. तर सांबारची रेसिपी आधी मी YouTube चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ, तुम्हाला दिसेलच व्हिडिओ Ashwini Newalkar व्लॉगमध्ये बघा तुम्ही. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला पोळ्याचा आहे. हा पोळ्याचा व्हिडिओ तुम्हाला लेट येतोय, कारण साफसफाईचा आणि पोळ्याचा व्हिडिओ एकाच दिवशीचा आहे. तर तुम्हाला लेट येतोय कारण त्यानंतर गणेशोत्सव लगेच झाला आणि मला काही हा व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी लेट अपलोड करते आहे. आमच्या घरासमोर हे जागृत हनुमान मंदिर म्हणून आहे, तर त्याच्या त्या मंदिरांच्या समोरच आमचं पोळा वगैरे मस्त भरलेला होता. आणि कृषिका बघा इथे सीता माता बनली होती, तुम्ही या आधीचा व्लॉग पण बघितला असेल मी कृषिकाला तयार करताना. आणि इकडे बघा खूप छान छोटे छोटे मुलं मस्त तयार होऊन पण आलेले होते, खूप छान दिसत होते. सगळ्यांना आवड आवड एक होती एक की आपण बैल घेऊन जायचा आणि छान मस्त तयार व्हायचं, असं सगळ्यांचं सुरू होतं. आणि सगळ्यांना वा गिफ्ट मिळणार होते, त्यासाठी पण सगळे खूप खुश होते. आणि खूप हे बघा ही आदू कृषिकाची फ्रेंडच आहे ती, तर ती तिला हाय करत होती आणि ती आपले व्लॉग पण बघते, तर ती नेहमी बोलते की छान असतात तुमचे व्लॉग वगैरे म्हणून.
आणि आता इकडे बघा, सगळे आपापले छोटे छोटे नंदी घेऊन आले होते आणि छान कोणी शेतकरी, कोणी गुजराती लुक, कोणी मराठी, खूप छान छान असे लुक करून आले आलेले होते. खूप आवड होती सगळ्या छोट्या मुलांना पण. आणि आता इकडे बघा, आपले शिवाजी महाराज पण आलेले आहे. मस्त दिसत होता तो मुलगा एकदम शिवाजी महाराजांच्या लुकमध्ये. तो पुष्कळ वेळ होता, त्याला दाढी पण खूप कचकच करत होती, पण तो भरपूर वेळ होता. आणि इकडे नेहल बघा, सगळ्यांना चॉकलेट देते आहे. तिने पण सगळ्यांसाठी चॉकलेट आणले होते आणि सगळ्या छोट्या छोट्या मुलांना चॉकलेट तिने वाटले सगळ्यांना. कृषिकाला पण दिले. कृषिका एकदम मस्त बॅग वगैरे घेतली होती तिने सोबत आणि जे कोणी चॉकलेट गिफ्ट देत होते सगळं ती त्या बॅगमध्ये ठेवत होती चॉकलेट वगैरे. आता बघा, सगळ्यांना ते काका सगळ्यांना कार्डबोर्ड गिफ्ट म्हणून देत होते. तर मी थोडंसं शूट केलं आहे त्यांचं कार्डबोर्ड वगैरे देताना आणि तिकडे बँडचा खूप आवाज होता, त्यामुळे सगळं व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागतं आहे मला. तर मी व्हॉइस ओव्हर करते आणि कृषिकाला, कृषिका बघा कशी चॉकलेट खाते आहे दृष्टीसोबत. सगळे तिला चॉकलेट देत होते, ते तिने जमा पण केले भरपूर सारे चॉकलेट आणि सगळ्यांसाठी कार्डबोर्ड देत होते ते काका. तर बघा सगळे किती हॅप्पी आहे, आपल्याला कार्डबोर्ड मिळालं. तर कृषिका पण खूप खुश झाली होती. मी कृषिका कृषिकाने नंतर मस्त घरी घेतलं त्याला आणि त्यावरती मस्त आता अभ्यास पण करते अधामधात ती. तिला आठवण आली की ती घेऊन बसते ते कार्डबोर्ड वगैरे आणि खूप छान वाटलं लहान मुलांना असं काही गिफ्ट मिळालं की परत ते खुश पण होतात खूप. बघा आपली कृषिका किती हॅप्पी झाली होती, कार्डबोर्डसोबतच डान्स करायला लागली होती ती. आणि ती तुम्हाला सगळ्यांना फ्लॉवर दाखवते आणि माझं कार्डबोर्ड बघा असं म्हणतीये. आता सगळा पोळ्याचा प्रोग्राम तिथला झालेला होता. सगळे आप आता आपापल्या घरी जाणार होते, कारण सगळे आपापल्या घरी जाऊन पूजा करून नंतर मग ते आपल्या नातेवाईकांकडे घेऊ नातेवाईकांकडे घेऊन ज जातात आणि तिथे भोजारा वगैरे मागतात. आमच्याकडे तर हीच प्रथा आहे, तुमच्याकडे कसं काय आहे तर तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा.
तर कृषिका तर फार गेली नाही, कारण ती छोटी असल्यामुळे तिला कुठे पाठवलं नाही आम्ही. फक्त ती दृष्टी आलेली होती आमच्याकडे, मग तिच्या पण नंदीची पूजा केली आणि घरच्या नंदीची पण पूजा केली आम्ही. आणि कृषिकाला पण हळद कुंकू लावलं, दृष्टीला पण लावलं आणि त्यांना आम्ही गिफ्ट्स पण दिले. त्यांना भोजारा म्हणून मी शुगर कँडी पण दिलं खायला आणि पैसे पण दिले त्यांच्या हातामध्ये. आणि कृषिका पण बघा मला हळद कुंकू लावतीये, तिची खूप इच्छा होती हळद कुंकू लावायची, तर ती बघा मला कशी लावतीये. तिला खूप आवडतं, ती हे सगळं माझं बघून बघून खूप शिकून घेतो आणि तिला पण खूप आवडतं मी असं काही करत असले की. चला आमची पूजा झाली, मस्त पोळा पण फुटला बघा तिकडे. सगळे आपापल्या घरी पण गेले, आम्ही पण घरी आलो, मस्त पूजा झाली नंदीची. दृष्टीच्या पण बैल नंदीची पूजा करून घेतली आम्ही. आणि आता त्यांचं खाऊ खाणं सुरू आहे. मी सगळ्यांना शुगर कँडी दिली होती, तर बघा त्यांचं ते खाणं सुरू आहे. चला भेटू लगेचच, आता कुठेतरी जाऊन येऊ, फिरून येऊ, कृषिकाला दाखवून येऊ अजून पोळा कुठला आणि परत भेटू. चला तर आमच्या घरासमोर जे हनुमान मंदिर होतं तिथला पोळा तर झालेला होता. मग त्यानंतर कृषिकाला आम्ही मोठा पोळा दाखवायला घेऊन गेलो, तर काही अंतरावरतीच होतं ते पण. तर बघा हा किती सुंदर नंदी आहे, एकदम ओरिजिनल वाटतोय ना, एकदम खूप सुंदर वाटत होता, म्हणून मी तुम शूट केलंय थोडंसं. आणि इकडे सगळा मोठा पोळा भरलेला होता, तिथे पण खूप छान छान डेकोरेट केलेले मुलं मुली आलेले होते नंदी घेऊन. बघा हा किती सुंदर दिसतोय ना, फ्लॅग बनलेला होता मुलगा, खूप छान बनवलेलं होतं. आणि हा नंदी पण बघा किती मोठा आहे, खूप मोठे मोठे नंदी. आणि इकडे आपली लक्ष्मी बसलेली आहे बघा, लक्ष्मीचं रूप घेऊन किती सुंदर दिसतीये ती लक्ष्मी. आणि तिने खूप छान डेकोरेट पण केलेलं होतं साईडला. कृषिकाला आम्ही हेच दाखवायला घेऊन गेलेलो होतो, कारण तिला पण नवीन नवीन आयडिया आली की ती पण पुढच्या वर्षी अजून आनंदाने तयार होईल सगळ्या गोष्टींसाठी. चला आमचा पोळा वगैरे भरून झाला आणि तिथेच गणपती बाप्पांचं मंदिर पण होतं. तर इकडे बघा सरस्वती माता आपली बसलेली होती, त्यांचा पण व्हिडिओ शूट केला. आणि आता इकडे आम्ही गणपती बाप्पांचं पण दर्शन घ्यायला आलो, कारण तिथेच जवळपासच आलेलो होतो आम्ही. तर गणपती बाप्पांचं पण दर्शन घेतलं, खूप छान दिसत होते आपले गणपती बाप्पा, हारा फुलांनी मस्त सजून बसलेले होते. आणि इकडे कृषिका पण बघा किती मस्त पाया पडतीये नंदीच्या.
चला तर आमचं सगळं फिरून वगैरे झालं आणि त्यानंतर घरी जाताना आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली. दृष्टी, नेहल, शर्वरी, परी सगळे होते छोटे छोटे. तर सगळ्यांना तिचे पप्पा बोलले की आपण काहीतरी खाऊन घे घेऊन जाऊ त्यांना घरी. तर मग सगळ्यांना आईस्क्रीम घेऊन दिली त्यांची आवडती, कारण सर्वांना बाहेरचं तर काही खायचं नव्हतं, फक्त आईस्क्रीम खायची होती. आणि बघा आता आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यानंतर सोनूताई घरी आलेल्या होत्या. तर मग आम्ही परत घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर सोनूताईशी वगैरे भेटलो. मग त्या पण एका जजिंगलाच गेल्या होत्या, पोळ्यामध्ये त्यांना जज म्हणून बोलवलेलं होतं, त्या तिकडनंच आमच्याकडे आलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही परत सोनूताईसोबत बाहेर काहीतरी खायला म्हणून आलेलो होतो. तर इकडे पावभाजी वगैरे मस्त खाल्लं आणि इकडे कृषिका बघा त्यांच्या मांडीवरती झोपून पण गेली होती. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.